अमळनेर वकील संघाच्या अध्यक्षपदी गोपाल सोनवणे, उपाध्यक्षपदी राकेश बिऱ्हाडे तर सचिवपदी उदय शिसोदे यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदासाठी गोपाल सोनवणे यांनी अठ्ठ्याऐंशी मते मिळवून प्रशांत संदानशिव यांचा चोवीस मतांनी पराभव केला, तर उपाध्यक्षपदासाठी राकेश बिऱ्हाडे यांनी राजेंद्र कछवा यांचा एका मताने पराभव केला, तर सचिवपदासाठी उदय शिसोदे यांनी एकशे बावीस मते मिळवून दणदणीत विजय मिळवला. नवनिर्वाचित कार्यकारिणीचे वकील संघाच्या सर्व सदस्यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. जळगाव जिल्हा खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यामंदिर शाळेचे उपशिक्षक महेंद्र रामोशे आणि भुसावळ येथील तू स झोपे गुरुजी विद्यालयाचे उपशिक्षक मोहन कौतिक पालवे यांची निवड झाली आहे. जळगाव येथील पतसंस्थेच्या कार्यालयात झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत ही निवड करण्यात आली. यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ उपस्थित होते. महेंद्र रामोशे आणि पालवे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. दरम्यान साने गुरुजी विद्या मंदिरात महेंद्र रामोशे यांचे शाळेचे मुख्याध्यापक संजीव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक संजय जगताप, मुरलीधर मगरे, अनिल पाटील, योगेश मोरे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर पतसंस्थेत तज्ज्ञ संचालक म्हणून निवड झाल्याने महेंद्र रामोशे यांचे सर्वच क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन होत आहे. आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त मंगळवारी अमळनेर शहरातील पत्रकार भवनात पत्रकार दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अमळनेर शहर व तालुक्यातील सर्व संघटनांनी एकत्र येत हा सोहळा पार पडला. पत्रकारांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार दिगंबर महाले, पांडुरंग पाटील व संजय पाटील यांनी मनोगत व्यक्त करून पत्रकारांना मार्गदर्शन केले. यावेळी विविध क्षेत्रात निवड व पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. आधार बहुउद्देशीय संस्थेतर्फे स्वामिनी प्रकल्पाअंतर्गत ग्रामीण भागातील बचत गटातील महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे याकरिता विविध व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात आले. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. याच उपक्रमाअंतर्गत बारा दिवसीय ॲडव्हान्स शिवणकाम प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणात दोन बॅचमध्ये एकूण एकशे तीस महिलांनी यशस्वीरित्या सहभाग घेतला.
प्रशिक्षणादरम्यान ड्रेस, ब्लाऊज, कुर्ता, पंजाबी ड्रेस तसेच विविध प्रकारच्या आधुनिक डिझाईन्स शिवण्याचे सखोल मार्गदर्शन प्रात्यक्षिकांसह करण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर सहभागी महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. उमेद अभियानाच्या तालुका अभियान व्यवस्थापक श्रीमती सीमा रगडे, आधार संस्थेच्या कार्यकारी संचालक श्रीमती रेणू प्रसाद यांच्या हस्ते उपस्थित महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील श्री शिवाजी शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त विद्या मंदिर शाळेतील दोन हजार एक ते दोन हजार दोनच्या बॅचचा तब्बल तेवीस वर्षानंतर शाळेत स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. तब्बल तेवीस वर्षानंतर जुन्या मित्रमैत्रिणींची भेट घडून आल्याने सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसांडून वाहत होता. अनेक दशकांनंतर पुन्हा शाळेच्या प्रांगणात पाऊल टाकताना माजी विद्यार्थी भावूक झाले होते. या बॅचचे त्रेसष्ट विद्यार्थी विद्यार्थिनी या मेळाव्यात सहभागी झाले. या स्नेहसंमेलनात आजी माजी शिक्षक वृंद व विद्यार्थी यांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन मालोजी पवार यांनी केले तर आभार प्रदर्शन ललित पवार यांनी केले. या स्नेहसंमेलनाने शालेय जीवनातील नात्यांची घट्ट वीण अधोरेखित करत सर्वांच्या मनात गोड आठवणींचा ठेवा निर्माण केला व सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद एकमेकांचा निरोप घेतला. अमळनेर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्य निवडीसाठी पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी नऊ रोजी दुपारी तीन वाजता सभा बोलावली आहे. नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या एकावन्न अ एक अ च्या पोटकलम नऊ नुसार नगर परिषद व सदस्य निवडून आल्यानंतर राजपत्रात नावे प्रसिद्ध झाल्याच्या पंचवीस दिवसाच्या आत उपनगराध्यक्ष निवड आणि एक ब नुसार नामनिर्देशित सदस्य निवडीसाठी सभा बोलवणे आवश्यक असते. नगराध्यक्ष या सभेचा पीठासन अधिकारी असतो. उपनगराध्यक्ष निवड कार्यक्रम पुढीलप्रमाणे: नऊ रोजी सकाळी बारा ते दोन नामनिर्देशन देणे व स्वीकारण्याची मुदत, नामनिर्देशन पत्रांची छाननी सभेत पंधरा मिनिटं, अधिकृत उमेदवारांची नावे जाहीर झाल्यानंतर माघार घेण्यासाठी पंधरा मिनिटे मुदत, त्यानंतर आवश्यक असल्यास निवड घेण्यात येईल. उपनगराध्यक्ष निवड झाल्यावर गट आघाडी सदस्य संख्येनुसार नामनिर्देशित सदस्य निवड केले जातील. सुचवलेले सदस्य आवश्यक संख्येचे जास्त असतील तर अनुक्रमे आधी ज्यांची नावे सूचित केली असतील त्यांना नामनिर्देशित सदस्य म्हणून निवडले जाईल. दरम्यान उपनगराध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर चार स्वीकृत सदस्य निवडले जाणार आहेत. त्यात शिंदे सेना गटाचे दोन, अपक्ष गटाचा एक आणि तालुका व शहर विकास आघाडीचा एक स्वीकृत सदस्य नामनिर्देशित केले जाणार आहेत. यात देखील कोणाचे नंबर लागतात यावर अमळनेरकरांच्या नजरा आहेत.